इमर्जन्सी असेल. ताई म्हणल्या, अहो ते बाळ मध्ये आहे, बाहेर निघत नाही, सगळ्यांनी प्रयत्न केले, आता दार तोडलं तरी पण बाळाला लागणारच, काय करू मला काही समजत नाही. रडकुंडीला आल्या, मधून बाळ रडते, आई दार काढ. बाहेर ना आई रडती बाळासाठी, कशी ती तगमग. दार तोडलं, बाळाच्या अंगावर पडलं, बाळालाच लागेल. काय करू ताईंना सुधरेना. दादा म्हटले तू घाबरू नको, एकदा तुझ्या घरामध्ये जा आणि जगद्गुरु श्रींना मनापासून विनंती कर की माऊली माझे यजमान तर तुमच्या सेवेला आलेले आहेत, माझं बाळ आतमध्ये अडकलंय, मी काय करू, माझ्यासाठी शेवटचा एकाने एकच आसरा आहे, तो म्हणजे कुणाचा हो? आपल्या गुरुरूपी परमात्मा परमेश्वर आपल्या सद्गुरुनाथांचा. कारण जिथं माणसाचे प्रयत्न थांबतात तिथून त्यांची लीला सुरू होते. मग ताईंनी नाव घेतलं, नाव घेतलं आणि त्या आल्या आणि नुसता असं दाराला असा धक्का दिला, एका सेकंदात दार. ही किमया कुणाची? तर माझ्या सद्गुरुनाथांची किमया आहे. म्हणून काय म्हणतो आम्ही, करू नका काही संत संग धरा, काही करायच्या भानगडीत पडू नका. आता अठरा पुराण आहेत, आपल्याला वाचणं होणार आहे का हो? आपण सर्वजण शहरात राहत आहे, नवरा बायको दोघांनी काम केलं.